होय नाना, अरे काय लागा त्या रंगाचा आणि त्या गंगीचा डाव रांगलाय. हा बघितला काय?
काय बघतो बाबा?
काय बघतो म्हणजे, अगं त्या गंगेला मी आज बोलावले ना, रंगाने पाचशे दिलं मला. शेवग्याच्या वावरामध्ये लागा कुच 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 बोलत्यात लागा, लय डाव रंग. सांगू सांगू नको कोणाला फक्त.
काय म्हणतो?
हा त्याला मी मी तेच ध्यान ठेवाय आलो इकडं.
होय, असं होय.
हा, ह्या कानाच त्या कानाला कळलं नाही. पण कसं होतं रे आयुष्यात सुख लय महत्वाचं आहे. आणि जर आपलं दोन माणसं एकत्र आली, मन एकत्र आली आणि खेळ मांडल्यावर सुख भेटत असेल तर काय बुवा जातंय.
अरे माझं तीच झालंय.
काय
काय सांगायचं आता तुला तर माहित आहे.
काय
तुझी नाणी वारून किती वर्ष झालं.
हा नाणी चांगली होती लागा, सगळ्यांनाच द्यायची चहा पाणी.
हा काय? हा चांगले होते रे, पण आता ती गेल्यापासून एकटा पडलो मग.
हा हा, तो तसंच आवलादीच आहे.
हा.
नाही लय वाईट झालं तुमच्या बरे.
अरे एकटं काय असतं ही मलाच माहित आहे.
हा, ते तर आहेच.
हा.
बराबर आहे ना.
कसं असतं माहित आहे का?
हा
एकाला दोघं असली का नाही जोडीदार, की त्याचा एक वेगळाच आनंद असतो रे.
हा हा बराबर आहे. नाणी होते तेव्हा ह्याला आनंद घेता नाही आला.
हा.
नाही पाहिजे ना.
आणि मग आणि आता कसं होतंय माहित आहे का, ते नुसतं आठवणीतच जगावं लागतं.
हा, बराबर आहे. बा- म्हणजे आलं ध्यानात माया.
हा.
म्हणजे तुम्हाला बी जरा आता कोणाची तरी गरज आहे हा? डाव टाकाया. हा, कसं आहे ना, दोन माणसाशिवाय डाव टाकताच येत नाही.
अरे मग एक काम कर की का, बघ की माझ्यासाठी.
काय करू? काय बोलत आहे अक्कल तुम्ही आहे.
अरे कोणाला सांगायचं कशाला?
अहो, ना ना.
अरे असं बी मी एकटा पडलोय रे. कसं असतं माहित आहे का, जी मिळेल न मिळेल ती कुठं लांब राहिलं, त्याचं काय एवढं नाही मला.
हा, पण तशी माया ध्यानात एक आहे बरं का नाना, एक बाई आहे, तिचा बी नवरा वारलाय रे.
हा.
आणि ती नुसत हा आहे एक बाई, नुसतीच कोणत्या बी पुरुषाला अशी गपकन धरती, हा जवळ येऊन बोलती.
कोण? होय. बर.
काय नको नको ते चाळ करते रे, अंगाला खेटती.
हाय.
तिला बोलावलं तर जमन का?
मग अरे मग विचारणं झालं बाई तुझं. हा.
नाही मग मी तातडीने जातो, पण आपलं जरा शिपाशी ठेवा डोक्यात. हा,
अरे तुला पैसे आता देऊ का?
नाही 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 नाही, काम झाल्यावर द्या.
हे बघ, कसं आहे माहित आहे का, पैशाचं नको काळजी करू.
हा हा,
पैसे मी तुला अजून डबल देतो.
बर,
मला कुठं तर जरा मोकळं होऊ वाटतं रे.
मग चुटकून चुटका हाणून मोकळं करतो. हा, तिला मी बोलून आणतो. ऊसापाशी थांबा, नाही ते ना अं, झुडपापाशी थांबा तिथं.
हा.
हा, आताच आताच मी आताच जातो आणि बोलून आणतो.
आता बोलूशील का?
हा,
आता असं म्हणून कुठे तर तुझ्या कामाला लागून जाशील.
अहो नाही, सदा कदा ती पण अं, अशी वासनीवचा पेटलेली असते नुसती. हा, तुम्ही जा शेंदाडाच्या झाडापाशी जा, तिथं झुडपापाशी थांबा, तिला मी लगेच बोलून आणतो बघा.
होय. आता आता लगेच का?
हा, लगेच बोलून आणतो.
हा.
हा, जावा जावा.
बघ तेवढं. हा.
हा, जावा जावा तुम्ही.
सांग मस्त आहे.
हा,
नमस्कार.
अच्छा अच्छा. हा, याला देव डाव टाकून देतो म्हाताऱ्याला बा. हा.
मग सांगितलं इथून तिथं येऊन झुडपापाशी थांबायला येऊ दे की आता. लय दिवस झालं, लय कसर काढतो आता. मला बी लय कंटाळा आलेला आहे. अरा रा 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 हा, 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 हा. आली होय तू?
गाजरे पाटील तुम्हीच आहे का?
मीच आहे की.
मला रंगा भाऊजींनी पाठवलं इकडं, म्हटले गाजरे पाटलांकडे जा, तुमचं काम आहे काहीतरी.
हा, मला म्हणलाच होता रंग्या, मला म्हणला झुडपापाशी जावा आणि मग तुमच्या जवळ ती येईल आणि मग मला लय भारी वाटल.
हा. हम्म. पाटील पाटील बो काय काम आहे बोला की आधी.
कोण नाही येत तिथं. काय नाही ग, मला लय काम आहे तुझ्यापाशी.
पाटील थोडं लांबून बोला, कोणी बघा
बघू दे की, कोण नाही बघत तिथं. झुडपाच्या आड कोण बघतंय?
ना.
हा
अहो इथं लोकांची नजर असते, तुम्हाला जे काय करायचंय ना आतमध्ये गेल्यावर करा की.
करण पण आता आहे ना, मी लय तापलोय अगं.
हा थांबा, तुम्हाला गार करायसाठीच मी आली आहे, पण मी काय म्हणते तुम्ही ऐकून तर घ्या ना आधी.
लय तापलोय. हा, सांग की ग.
ऐका,
हा सांग की. हम्म?
मला कसं, माझा एक तर नवरा वारलाय, मला पुढं बाग बघाय कोण नाही.
मग मी हाय की, मी हाय की बघायला तुला.
बघ मग तुम्ही बघाय आहे का?
हा मग
मग इथं नका ना, इथं कोणी मग बघन, थोडस आडबाजूला करा केलं असतं.
हा आड बाजूला बी करून तिथं बी थोडं करू की.
हा
लय दिवसाचं तापलोय ग मी.
पण मला लाज वाटते हो नवीन माणसासोबत.
हा लाजायचं काय ह्यात?
हा
मी हाय की, लाजायसारखं का खायचं? हा मला एक पप्पी दे की मस्त अशी गोड, मस्त वाटतं ग तुझ्यापाशी आल्यावर. हा हाय का नाही?
मला बी लयच भारी वाटतंय. हा
मग बघ बरं. हा हम्म.
हा हा लयच भारी.
अगं bye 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 bye.
काय ग सुनबाई? हा हा
मामा, अहो हे काय बघितलं मी?
काय
अहो हे काय चाललंय तुमचं?
कुठं काय चाललंय?
बाई मामा,
हा हा कुठं काय चाललंय?
अहो तुम्ही असं वागता म्हणून वाटलं नव्हतं मला.
कुठं काय वागलोय मी?
कुठं काय वागलं म्हणजे?
मी काय वागलो नाही.
आता ही बाया पळाली ही आणि आणि पप्पी घेत होते तुम्ही.
कोण बाई?
अगं बाय बाय बाय, देवा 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 देवा.
कोण?
मामा, अहो अहो हे काय वय का तुमचं?
अगं पण मी काय केलंय?
काय केलं? अहो पार ऊसाच्या कडेला तुम्ही इथं त्या बाईला घेऊन इथं पप्पीन बिप्पी.
हा मग
अगं बाई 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 बाई, माझा सासरा असं करेल मला असं नव्हतं वाटलं.
ए बाई, ए पोरे, तू काय बी म्हणू नको. मी काय बी केलं नाही. आता ती आली होती रानातली बाई, चालली होती, गेली निघून अशीच.
हा रानातली बाई पार असं मिठी मारून फार पप्पी तोंडाला तोंड लावून.
हा मग
अगं बाई मामा, हा माझ्यावर नजर ठेविता, जिकडं जाईन तिकडं माय माग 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 कुणाला कुणाला पाठविता तुम्ही.
काय
आता माया माग माग लक्ष ठेवायला मी काय करते का काय कोणा बरोबर? आणि इथं स्वतःच काय चाललं होतं आता? हा स्वतः असं वागत आहे, स्वतः लाज नाही वाटत का?
ए काय नाही तसलं काय नाही माझं. माझं कुठं काय आहे?
तसलं काय नाही?
हा
हा, तसलं काय नाही का?
हा, मग
सासू मरून किती महिने झाले हो?
काय को, कोण मेलो? हा कोण मेलो होत?
हा सासू नाही म्हणून तुम्हाला लगेच आता दुसरी बाई लागली का? तुम्ही आहे ना, मला ना आता तुमच्या बरोबर बोलू पण वाटत नाही. जावा तुम्ही.
अग व्हायला हे पूर्ण बघितलं का काय मला? याला आता काय करावं बाबा? आणि तुमचं तर तशीला काय तर जरा समजावं लागल.
अरे डाव मात्र डाव चांगला टाकला होता बरं का. आता काय झाले काय माहित, पक्की ती तिच्या सासऱ्याची वाट लावलेली आहे. आता ह्यो आहे ना माया ना लफड्यात काय पडत नसतोय, मध्ये बी येत नसतोय, चांगलंच लफडं करतो. मग कशी वाटली तुला माझ्यातली बाई? I I आयो ब- घातली काय?
गप बसा बाई. लय बाई बनायची हौस आहे का?
मी काय म्हणतोय, सासऱ्याला केला का नाही ग्यार? हा मग तू म्हणले सासरा मध्ये मध्ये येतोय, सासरे आपली लफडी पकडतोय.
लय झापले.
हा आता सासऱ्याचं लफडं पकडल्यावर सासरा काय आपल्या मध्ये यायचा नाही हा?
हा ना, आता हातात तर काही म्हणणारच नाही आपल्याला.
मग आपण किती करू, आप हे मन मोकळं करू, गप्पा मारू, भेटू, मिठी मारू, हा?
तर काय? हा हा काय?
आणि तसं पण करू असं तसं. मग हे बा घरी येऊन पण आता चार बोललो, चहा पाणी दिला तरी बा असा सासरा काही बोलायचा नाही.
हा हम्म हा किती झापलं का नाही सासऱ्याला?
हा चांगलाच गुलावलाय त्याला. पण लय आतल्या गाठीचा होता, नाही नाही म्हणत होता, लय बरंच काय करीत होता.
का? हा
मला तर त्यांनी इथंच दाबलं असं कचकून.
अ, आई ग बाई ग.
आता तुला काय सांगू, मला कुठं कुठं दाबलंय तुझ्या सासऱ्याने. हा जाऊ दे,
पण आता काय सासरा आपल्यामध्ये येणार नाही.
मध्ये नाही येणार, पण आपण दोघं येऊ ना जरा.
हा. अ, गप बसा ना तर रो काय तुम्हाला रो- रोड बीड कळत का नाही?
मग तू तिक रोड कळते, पण तुझ्या सासऱ्याने नक्की काय केलं, कसा हो काढला ब्लाऊज, मग तो तुला दाखवतो ना एकदा, चल ना.
हा. आ- आत्ता
हा आताच हा चल,
आता म्हणजे आता बाई नाही, तुम्ही नीट बोला की आता.
आता जाऊ चल.
हा.
जो म्हणे कचाकच कचाकच कष्ट काम करू, हा म्हणजे मोकळं होऊ.
हा हं.
चल ना लवकर आता. हा चल.
चला.
चल. हम्म.